करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली इथल्या SR Patil ग्रुपतर्फे कुंभी कासारी बँकचे चेअरमन आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रमात अल्पोपहार आणि फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी वृद्धांशी दिलखुलास गप्पा मारून आपला वाढदिवस उत्साहात साजरा केला. याप्रसंगी अजित नरके भावूक झाले. आपल्या आईवडिलांची साथ आयुष्यात कधीच सोडू नका असा भावनिक सल्ला यावेळी त्यांनी दिला. चंबुखडी इथल्या सिद्धी महिला मंडळ ट्रस्ट संचलित मातोश्री वृद्धाश्रमात आज कुंभी कासारी बँकेचे चेअरमन आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त प्रयाग चिखली इथल्या SR Patil ग्रुपच्या वतीनं आश्रमातील वृद्धांना अल्पोपहार तसंच फळाचं वाटप करून त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करण्यात आली. यावेळी मातोश्री वृद्धाश्रमाच्या अध्यक्ष वैशाली राजशेखर आणि उपाध्यक्ष सूर्यप्रभा चिटणीस यांनी आश्रमाचं काम कसं चालतं याबद्दलची माहिती दिली. तसंच असे विविध उपक्रम इथं व्हावेत अशी अपेक्षा देखील व्यक्त केली. आयुष्यात सर्व काही विसरावे पण आपल्या आईवडिलांना विसरू नये असा मोलाचा सल्ला अजित नरके यांनी याप्रसंगी दिला. यावेळी ते भावूक झाले होते. या वृद्धांच्या डोळ्यात त्यांच्या मुलांची येण्याची आतुरता वेळोवेळी दिसतीये. आश्रमातील वृद्धांना आम्ही अशीच साथ नेहमी देऊ असं आश्वासन नरके यांनी दिलं. यावेळी गोकुळचे संचालक SR Patil, Laxman Lohar, Bhushan Patil, Vinayak Kalke, Dhanraj Yadav, Vishal Jadhav, Nanaso Patil, Mayur Mane आणि कार्यकर्ते उपस्थित होते.